Kawalwadi गावात शीतलने प्रवेश केला आणि ती प्रचंड अस्वस्थ झाली. तिच्या लक्षात आले की इथे राहणाऱ्या नागरिकांना रोजच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतोय.
ह्या गावात सुखसुविधा आणि सुखसुविधांचा खूप अभाव आहे. इथं साधं जीवन जगण्यासाठी सुद्धा सुविधा उपलब्ध नसतात. त्यावेळी मी ह्या गावात आले तेव्हा मला ह्या गावाविषयी वाटलं की ह्या गावात काहीच सुविधा नाही आहेत वगैरे, म्हणून मी विचार केला की ह्या गावाचा विकास करावा. म्हणून आम्ही महिला सगळ्या एकत्र येऊन Tanishka गट स्थापन केला आणि नंतर हळूहळू सगळ्या महिला सामील व्हावं लागल्या आणि नंतर आमचं पूर्ण गाव तनिष्कामय झालं. पूर्ण प्रत्येक घरातली एक तरी महिला आमचे Tanishka सदस्य आहे.
तिने या गावासाठी काहीतरी करायचे ठरविले. शीतल ही Tanishka सदस्य होती. तिने Tanishka गटाच्या रूपाने महिलांना संघटित करायचं ठरवलं. मोजक्याच महिलांच्या सहयोगाने शीतल गावातील घराघरात जाऊन गावाच्या विकासासाठी तनिष्कासोबत येणे किती महत्त्वाचे आहे हे इतर महिलांना पटवून देऊ लागली.
पहिल्यांदा पण महिला आम्हाला तनिष्कात सामील व्हायला नको म्हणत होत्या. सकाळ माध्यम समूहाचा Tanishka गट आहे, तर तुम्ही सामील होऊ शकता का आमच्याबरोबर?
नाही, आम्हाला काम आहे घरात.
परंतु शीतलला अपेक्षित असलेला महिलांचा सहभाग साध्य झाला नाही.
सकाळ माध्यम समूहाचा एक Tanishka गट आहे महिलांसाठी, त्यात तुम्ही सहभागी होऊ शकता का आमच्याबरोबर?
बोटावर मोजण्याइतक्या महिलांना सोबत घेऊन शीतलने आपले प्रयत्न चालूच ठेवले आणि याचा परिणाम असा झाला की हळूहळू बऱ्याच प्रमाणावर महिलांचा गट तयार झाला. आता हा गट गावातील समस्या सोडविण्यासाठी काम करू लागला. वेळोवेळी सभा घेणे, समस्या जाणून घेत त्यावर उपाययोजनांची आखणी करणे या संदर्भात सतत बैठका सुरू झाल्या. त्यांचं पहिलं काम होतं गावासाठी रस्ता बांधणे. सकाळ माध्यम समूहाच्या मदतीने Kawalwadi गावात रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली.
त्यांच्या कामाची दखल घेत तात्कालीन पालिका आयुक्त माननीय तुकाराम मुंढे यांनी 60 लाख रुपये मंजूर करून दिल्याचं शीतल सांगते.
मी तनिष्कांना विचारलं की तुम्हाला काय पाहिजे, तर तनिष्का महिला म्हणल्या की आपल्या गावासाठी रोड पाहिजे. मग आम्हाला सकाळ माध्यम समूहाने तलाव काढण्यासाठी 2 लाख रुपये दिले होते. तो तलावातला गाळ काढला, तो आम्ही जो मुरूम निघाला त्याच्यात तो आम्ही रोड बनवला आणि रोडवरील खड्डे बुजवले आणि त्या रोडच्या उद्घाटनासाठी तुकाराम मुंढे यांना बोलवलं. मग त्यावेळी तुकाराम मुंढे यांनी परमनंटली रोड होण्यासाठी 60 लाख रुपये मंजूर केले.
आता रस्त्याचा मार्ग मोकळा झाला होता आणि कामाला गती मिळाली होती. पुढच्या मीटिंगमध्ये तनिष्कांनी ठरविले की प्रत्येक रविवारी सर्व तनिष्का सदस्य एकत्रितपणे रस्त्याच्या स्वच्छतेसाठी काम करतील आणि आपला गाव स्वच्छ ठेवतील. श्रेष्ठ, कनिष्ठ, गरीब, श्रीमंत असा कोणताही भेदभाव न करता या महिला प्रत्येक रविवारी खांद्याला खांदा लावून एकत्रितपणे गावाच्या विकासासाठी काम करू लागल्या. समस्या खूप होत्या आणि एक एक करत त्या सोडवायच्याही होत्या. रस्त्याची समस्या मार्गी लावल्यानंतर तनिष्का पिण्याचे पाणी स्वच्छ करण्यासाठी सज्ज झाल्या.
दर रविवारी आम्ही गावात श्रमदान करतो आणि गावातील रोड साफ करतो आणि रोड साफ करताना आम्हाला गावातील विहीर दिसली. आम्ही त्याच्यातून गाळ काढला आणि कचरा काढला आणि विहीर क्लीन केली.
गावातील वर्षानुवर्षे अस्वच्छ असलेल्या विहिरीमुळे गावावर दूषित पाणी पिण्याची वेळ आली होती. तनिष्कांनी या सगळ्या विहिरी स्वच्छ केल्या. सुदैवाने या कामासाठी त्यांच्यासोबत सारा गाव एकत्र आला.
चढू शकत नाही, एवढं जात पडत नाही डोक्यात का नाही चढू शकत.
देऊ का डोक्यावर?
आणि आता वेळ होती पुढची समस्या सोडविण्याची.
या गावात विजेचा प्रॉब्लेम असल्यामुळं, लोड शेडिंग होत असल्यामुळं तनिष्कांची मागणी होती की सोलर दिवे द्यावेत आणि संस्थेनं ती मागणी पूर्ण केली आणि 36 लाख खर्च करून प्रत्येक गावात सोलर दिवे प्रत्येक घरात बसवले प्रत्येक सदस्याला आणि त्याचा उपयोग नंतर शेतातल्या शेतकऱ्यांना झाला आणि घरातल्या महिलांना स्वयंपाक करताना आणि उपयोग झाला आणि नंतर मुलांना अभ्यास करायलाही चांगल्या प्रकारे उपयोग होतो. आणि प्रत्येक ह्याही गावात आम्ही सोलर दिल्यामुळे महाराष्ट्रातलं पहिलं Kawalwadi गाव हे सोलर गाव ठरले, याचा आनंद आणि अभिमान वाटतो आम्हा तनिष्कांना.
गावात घडवून आणलेला आमूलाग्र बदल वाखाणण्याजोगा आहे. आज कावलवाडीच्या घराघरात सौर ऊर्जा वापरली जाते. लोकजीवन सहज, सोपं आणि सुखकर झालं ते केवळ तनिष्कांच्या पुढाकारामुळे.
आणि एकंदरीत कावळवाडीच्या विकासाला या Tanishka हातभार लावतायत म्हणलं आम्हाला अतिशय आनंद वाटला आणि आम्हाला सुद्धा सकाळ माध्यम समूह आणि तनिष्कांबरोबर काम करायची संधी भेटते. सुमारे 36 लाख रुपयांचे सौरदिवे आम्ही या कावळवाडीत बसवले आहेत, जेणेकरून Kawalwadi ही संपूर्ण प्रकाशमय आम्ही केलेली आहे.
दुपारचे 3 वाजले आहेत. मुले शाळेतून घरी परतत आहेत. सायकलीवरून घरी येणाऱ्या या मुलींच्या चेहऱ्यावरील आनंद तनिष्कांसाठी लाख मोलाचा आहे. परंतु आजचं हे दृश्य काही दिवसांपूर्वी अत्यंत वेगळं होतं. आईला घरकामात मदत करून शाळेत जाणाऱ्या या मुली शाळेत कधीच वेळेत पोहोचत नव्हत्या. पण आज चित्र बदललंय. शीतलने मैत्रिणींसोबत यावर उपाय शोधलाय. पैशांची जमवाजमव करत या मुलींसाठी सायकली विकत घेण्यात आल्यात, जेणेकरून आईला मदत करूनही मुली शाळेत वेळेवर पोहोचतायत.
ही आहे कावलवाडीची टॉय लायब्ररी. शहरी भागात सुद्धा अत्यंत दुर्मिळ असणारी टॉय लायब्ररी कावलवाडीत साकारली आहे तनिष्का भगिनींनी. ही अनोखी संकल्पना अशा छोट्याशा गावात साध्य झाली ती केवळ शीतल आणि तिच्या मैत्रिणींमुळे.
हे काय आहे? ग्रेप्स म्हणजे काय? ह्याला काय म्हणायचं? पायनॅपल. पायनॅपल म्हणजे ह्याला मराठीत काय म्हणणार तुम्ही? या ठिकाणी मुलांसाठी या Tanishka आणि यश कल्याणी संस्थेने छानशी एक लायब्ररी तयार केलेली आहे की त्यामध्ये मुलांना वेगवेगळी पुस्तकं तर आहेच आहेत, त्याचबरोबर खेळणीही त्या ठिकाणी दिलेली आहेत.
संध्याकाळची वेळ आहे. लोक लगबगीने तनिष्कांच्या प्रयत्नांनी प्रत्यक्षात आलेल्या रस्त्यावरून आपापल्या घरट्यात परततायत आणि लहान मुलं खेळण्यात व्यस्त आहेत. हे चित्र आहे आजच्या कावलवाडीचं. महाराष्ट्रात सर्वप्रथम सौर ऊर्जेचा वापर करण्याचा मानही याच गावाला जातो आणि सुरुवातीला एकट्या शीतलने सुरू केलेला हा उपक्रम आज अख्ख्या गावाचा उपक्रम बनलाय. आज गावात असं एकही घर नाही की जिथे तनिष्का सदस्य पोहोचलेली नाही. प्रत्येक घरातील महिला ही तनिष्का सदस्य आहे. आज तनिष्काने फार मोठा पल्ला गाठलाय. अर्थात हे सारं आपल्या सहकार्यामुळेच.